नमस्कार मित्रांनो, RecapRaga मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे तुमचा होस्ट आणि आपण परत आलो आहोत एका नवीन रहस्यमय प्रवासासाठी. आधी आपण गेलो त्र्यंबकेश्वरला, भगवान शंकराच्या दरबारात. मग गेलो शिर्डीला, साईबाबांच्या चरणी. आणि आज आपण जाणार आहोत एका अशा पवित्र स्थळी जिथे साक्षात न्याय देवता वास करतात. शनि शिंगणापूर, शनेश्वर महाराजांचं धाम. बोला शनेश्वर महाराज की जय. मित्रांनो, हे एक असं गाव आहे जिथे दरवाजे नाहीत, कुलूप नाही, तरी चोरी होत नाही. 350 वर्षापासून एकाही घराला दरवाजा नाही, बँकेलाही दरवाजा नाही, कारण इथे Shani Dev स्वतः पहारा देतात, रात्रंदिवस 24 तास. पण जो चोरी करायला आला त्याचं काय झालं? शनिदेवाचा कोप कसा असतो माहीत आहे का? आज ऐका दोन सत्य घटना ज्या ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. पहिली गोष्ट, सन 1978, चंद्रभागा देवी आणि त्यांची मुलगी सविता. नुकतंच सविताचं लग्न झालं होतं. घरात सोन्याचे दागिने होते. त्या रात्री दोघी शांत झोपल्या होत्या. रात्री 1 वाजता 4 चोर दावात आले, भिकाऱ्यांच्या वेशात. त्यांनी चंद्रभागाचं घर हेरलं. सोन्याचे दागिने दिसले होते. रात्री 1:30 वाजता चोरांनी खिडकीतून घरात प्रवेश केला. चंद्रभागा जाग्या झाल्या. सविताला उठवलं. दोघी घाबरून पळाल्या. चोर मागे होते, पळत होते. पण मग एक विचित्र गोष्ट घडली. चंद्रभागा आणि सविता पळत होत्या, चोर अगदी समोर होते, पण चोरांना त्या दिसतच नव्हत्या. चोर हात पसरून चाचपत होते, डोळे उघडे होते, पण दिसत काहीच नव्हतं. शनिदेवाने त्यांची दृष्टी काढून घेतली होती. रात्रभर ते 4 चोर गावात भटकत राहिले, आंधळे, हतबल. सकाळ झाली. पोलिसांनी त्यांना पकडलं. चोर गयावया करत होते. आम्हाला माफ करा, आम्हाला दिसत नव्हतं. शनिदेवाचा न्याय त्या रात्री संपूर्ण गावाने पाहिला. शनेश्वर महाराज की जय.
दुसरी गोष्ट, राजू नावाचा एक तरुण. राजू चोर होता. त्याने ऐकलं होतं की शिंगणापूरला कुलूप नाही, दरवाजे नाही. त्याला वाटलं सोपं काम आहे. एका रात्री राजू गावात आला. एका घरात घुसला, सोन्याचं गळ्यातलं चोरलं आणि पळायला लागला. राजू धावत होता, गाव सोडायचं होतं. पण एक तास झाला, 2 तास झाले, 3 तास झाले. राजू अजूनही चालत होता, पण गाव संपतच नव्हतं. तोच रस्ता, तीच घरं, तेच मंदिर. राजूला समजेना. तो गोल गोल फिरत होता. रात्रभर चालला, थकला, घामाने भिजला, पण गाव सोडता येईना. पहाटे 4 वाजले. राजूचे पाय थरथरत होते. मग त्याने वर पाहिलं. आकाशात एक विशाल डोळा दिसला. काळा, तेजस्वी, थेट त्याच्याकडे बघत होता. शनिदेवाचा डोळा. राजू जमिनीवर कोसळला, रडायला लागला. सकाळी गावकऱ्यांनी त्याला तिथेच पाहिलं, जिथून त्याने चोरी केली होती त्याच जागी. रात्रभर पळत होता, पण एक पाऊलही गावाबाहेर गेला नाही. राजूने शनिदेवाच्या मूर्तीसमोर गुडघे टेकले, दागिने परत केले, माफी मागितली. त्या दिवसापासून राजूने कधी चोरी केली नाही. शनेश्वर महाराज की जय! मित्रांनो, शनि शिंगणापूर, जिथे देव आहे पण मंदिर नाही, घर आहे पण दार नाही, झाड आहे पण सावली नाही, भय आहे पण शत्रू नाही. कारण Shani Dev रात्रंदिवस लक्ष ठेवतात. जो चांगला आहे त्याला रक्षण, जो वाईट आहे त्याला शिक्षा. हाच शनिदेवाचा न्याय आहे. मित्रांनो, तुम्हाला कधी शनी शिंगणापूरचा अनुभव आला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या भागात आपण जाणार आहोत पंढरपूरला. विठ्ठल मंदिरात रात्री काय घडतं ते पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. ओम शं शनेश्चराय नमः. शनेश्वर महाराज की जय.